पारंपरिक सण आहे आणि
मस्त 5 दिवस भजन, कॅट वगैरे काय असतील ते खेळत राहायचं चांगलं.
हे दिवस येतात, चांगला आनंद वाटतो, सगळी फॅमिली एकत्र येतो.
तर नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता आले ते म्हणजे आपले गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरामध्ये आलेत. आज पहिलाच दिवस आहे आणि ही आता झाले संध्याकाळची वेळ. आरती वगैरे करून आता आमच्याकडे असं असतं की प्रत्येक घरात आम्ही पाया पडायला जातो. तर मंडळी पहिला आपल्या घरातला गणपती बाप्पा कसा आहे दाखवूया. मी मामाकडे आहे सध्या मुरुड तालुक्यामध्ये आणि शेती बातीची कामं, मच्छीची कामं सगळी आपण ठेवून हे 5 दिवस आपल्याला आराम असतो. आता हा आराम असतो, पण ह्या आरामामध्ये काय धमाल असते, कारण आपण पहिला बघणार आहोत की आपले गणपती बाप्पा कसे आहेत. पुढचा व्हिडिओ ती काय धमाल असते ते. चला आता आपण बघूया आपले गणपती बाप्पा. आणि तर मंडळी आत्ता आपण जातोय पूर्ण गली म्हणजे फिरणार आहोत. आता गणपती बाप्पा बघूया. अय बाप्पा कसा वाटला तुला?
मस्त.
मस्त वाटला, मजा येते गणपती बघायला जायचं ना? हा चला सर्व बाय ए चले.
हो चला.
मंडळी आत्ता आपण आलोय आपल्या मामाकडे. मोठा मामा आहे आणि वरती घर आहे. म्हणजे आमच्याकडे कसा वरती डोंगर आहे, खाली शेती आणि त्याखाली समुद्र.
या या सगळे या इकडं.
तर आता वरच्या बाजूला आहे आणि मामाचं घर वरती आहे. आता वरती आलोय आणि चला आता मामाच्या घरी चाललंय. ए चला ये.
किमिया ये किमिया.
आणि मामाच्या घरी गणपती बाप्पा.
मोरया.
मंडळी बघा कधी बसली बघा. तुमचा मामा, दाढीवाला मामा.
यस.
आणि गणपती बाप्पाची मूर्ती दरवर्षाची फिक्स असते, ह्याच रंगामध्ये आणतात. बघा किती उत्तम मूर्ती आहे. तर मग हा दरवर्षी मामा मामा काय बोलशील या सणाबद्दल आज?
आनंदाचा उत्सव आहे.
आनंदाचा उत्सव आहे.
काय पारंपरिक सण आहे आणि अतिउत्साहाने वाट बघत असतो गणेशाच्या आगमनाची. आणि तशा निमित्ताने आज गणेश उत्सवाचा दिवस आणि आज मूर्ती प्रतिष्ठापना करून आम्ही बसलेलो आहोत समोर. भजन झालेलं आहे, आताच आरती झालेली आहे आणि आता यस 5 दिवस मजा.
मग आता माझ्या पूर्ण 5 दिवस.
मग दादा मजा येते ना तुला सणाला?
हो खूप.
सुट्टी काढून आले ना खास मुंबईवरशी, जेवढी पण लोक आहेत ती बघाय.
पाहुण्याचे घे.
मग दादा काय बोलशील, पाहुणे आलो तुम्ही तर?
काय नेहमी आधीपासून कोकणचो गणेश उत्सव बघण्याची हौस आणि एक इच्छा होती आणि आज ती खऱ्या अर्थाने इथे येऊन पूर्ण झाली. आणि घरी जाता आलं नाही, पण हेच माझं दुसरं घर आणि इथे येऊन खूप छान वाटत आहे.
तर मंडळी आपण चाललो आपला स्मितच्या घरी. मग स्मित ऐकर, बाप्पा कुठे आहे तुमचा? आणि आपला स्मितचा बाप्पा, असली भारी मूर्ती आहे बघा. अतिशय उत्कृष्ट असा देखावा, मस्त फळांचा वगैरे बाप्पाला नैवेद्य दाखवलाय. आणि <clears throat> आमच्या कुटुंबातलं घर, आमचा मामा व्यक्तिमत्व मोठा येतं. आणि आता आरतीला पण सुरुवात करतात इथं. बघा बाप्पाची मूर्ती बघा किती एकदम सुंदर आहे. आरतीची तयारी सुरू आहे. आया बरी आहेस नाही? बरी आहेस ना?
बरे आहे बरे.
तर मंडळी माझा मित्र आहे खास, म्हणजे लहानपणापासून आम्ही इथे गावाला आलो की त्याकडे स्पेशली असायचो आणि खाजना बिजना एकत्र असायचो. चला आता त्याच्याकडे जाते, त्यांचा गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा बाबा, गणपती बाप्पाची मूर्ती बघा. आणि आपला मित्र मग काय बोलतोस, कसं वाटतंय माझा सण तुला मग कसा वाटणार आहे?
मस्त.
म्हणजे 5 दिवस धमाल कशी वाटते तुला?
5 दिवस मस्त, 5 दिवस भजन, काय कॅट वगैरे काय असेल ते खेळत राहायचं, जागरण करत राहायचं.
सगळी मजा असते. आणि मग आपला मच्छीचा धंदा बंद ठेवून आपण आज आलोय. तर बघा गणपती बाप्पाची मूर्ती बघा एक नंबर. एक नंबर दर्शन झालंय बाप्पांचं. आणि ही सर्व त्यांच्या घरातली मंडळी, वहिनी आहे, काकू आहे, केतन दादा आमचा खास, आणि बघा बाबा पण आहेत. तर मग कसं वाटतं तुम्हाला या सणाबद्दल?
या सण आला का आनंद वाटतो चांगला.
आनंद वाटतं. तर आपले मामा, मामा काय सांगशील मग या सणाबद्दल थोडंसं?
सण म्हणजे दरवर्षासारखाच सण आहे. चांगली हौस करतो, नाच खेळ करतो, मजा येतो, एक आनंदाचा सण वाटतो.
मजा येतं, वाट बघत असं. तर आनंदाचा सण वाटतं. मग 5 दिवस तुम्ही फुल धमाल करणार आहात.
हा,
चला मग ही जी अशी मजा असते कोकणामध्ये, खासकर आम्ही आता मी मुरुड तालुक्यामध्ये आहे. काही दिवसांनी आपला अलिबाग तालुक्यातला पण आपल्या घराचा सुद्धा एक व्हिडिओ येईल. तर मंडळी ही जी मजा असते ना, ही अनुभवासाठी प्रत्येक कोकणवासी म्हणा, किनारपट्टीकडे किंवा प्रत्येक गणेश भक्त म्हणा, ही त्याची वाट बघत असतो की बाप्पा आपल्या घरी कधी यावा. आणि बाप्पा घरात आल्यावर ना एक प्रसन्न वातावरण असतं, म्हणजे पूर्ण फॅमिली आज इकडे आहे, एकत्र आहे सर्व. मग तुम्हाला ह्या म्हणजे फॅमिली वगैरे एकत्र आले कसं बरं वाटते की नाही?
बरं वाटतो.
तर लहानपण
हे दिवसाची आम्ही वाट बघतो, कधी हे दिवस येतात, चांगला आनंद वाटतो, सगळी फॅमिली एकत्र येतो.
या दिवसाची तुम्ही वाट बघत असाल. जेवण वगैरे सर्व व्यवस्थित होतं एक नंबर.
हा, व्यवस्थित होतो.
तर ही जी मजा असते ना ती ही असते ना. बघा लहान जेवढे आहेत, लहान तरुण वर्ग सर्व इथे आहे. बघा लहान बाल बघा, एक गणपती बाप्पा समोर त्यांची एक मजा वेगळी असते. तर ही जी मजा तुम्ही अनुभवताय मंडळी, तर असाच व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. आपण 2-3 अजून तुम्हाला घरातले गणपती बाप्पा दाखवणार आहे. तर चला अजून पुढे आपण गणपती बाप्पा बघूया. आणि
मी ढोलकर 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 दर्याचा राजा, वल्लवरे नाकवा हो वल्लवरे रामा, वल्लवरे नाकवा हो वल्लवरे रामा. आय बापाची लाराची लेक मी नवी, गोरी पिवली गोर केली सारी, केसान तू मालीला फुलया चाफा, वास मालता वाऱ्याने घेतया झेपा, नथ नाकात सानी रवानी, गला भरून सोन्याचं मणी, खोली वाऱ्याची मी गोराणी, रात पुनवेला नाचून करतय मौजा, रात पुनवेला नाचून करतय मौजा. मी ढोलकर ढोलकर राजा, वल्लवरे नाकवा हो वल्लवरे रामा,
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला गणेश उत्सव आपला कोकणामधला? सध्या मी मुरुड तालुक्यात आहे, ताडवाडी या गावात आहे आणि आमची सर्व इकडची शेजारी मित्रमंडळी, मामा मावशी वगैरे होतात. आता मावशीच्या घरी आलो होतो. तर कसं वाटलं तुम्हाला हा गणपतीचा हा सण? आता याची सुरुवात आहे, अजून 5 दिवस फुल धमाल होणार आहे. या पुढचे काही व्लॉग असतील ते थोडं तुम्हाला कंटेंट वेगळं असेल की मासेमारी आणि हा कंटेंट वेगळं, तुम्हाला दुसरा दुसरा काहीतरी कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.